आहे. आता काय करताय? आता काही नाही म्हणे. आता मरेपर्यंत आम्ही काय करू? त्यांच्या चरणावरती नतमस्तक होऊ म्हणे. कसं? मरणा वाचून सर्वता. पण काय ठेवू? आता उत्तर आहे का? या ध्रुपदामध्ये एक शब्द महत्वाचा आला. कोणता शब्द आला? कोणता? येथोन या नुठू निठू नुठवू माथा. माथा म्हणजे काय? माथा म्हणजे काय बरं? माथा म्हणजे डोकं. तुमच्याकडे अजून काय म्हणते त्याला? हेड. हा, हेड कशाचं? ट्रॅक्टरचं हेड. हेड हेड म्हणजे डोकं. अजून काय म्हणतात त्याला? मस्तक. अजून काय म्हणतात त्याला? कपाळ. आणि आमच्या इकडे काय म्हणतात त्याला? आमच्या लातूरकर त्याला टकुर म्हणते. टकुर. तुमच्याकडे टकुर म्हणतात का? म्हणत नाही? आज लक्षात राहू दे ते बरं का. टकुर म्हणतात त्याला, टकुर. तू लईच बघायला ही म्हणते, तू कीर्तन झाली की भेट तुला दाखवतो. लईच बघायला बा. ते कुणाचं आहे मला सांगा तर खरं. चेअरमन नाही नाही पुन्हा बघा, पुन्हा पुन्हा बरं का, मारतील फिरतील मला. ऐका, टकुर याचा अर्थ आहे येथोन या नुठवू माथा मरणा वाचून सर्वथा. मरेपर्यंत, मरेपर्यंत नुठवू म्हणजे ठेवू. आता कुठे? संतांच्या चरणावरती. काय ठेवू? माथा म्हणजे मस्तक ठेवू. माथ्यालाच महत्व काय? आता लई शास्त्रकारांनी इथं संबंध लावले बरं. रामचरित्र पहा, भागवत चालू आहे, बरोबर आहे. माथ्यालाच महत्व काय आहे? नीट आता त्याचं पुढचंही जर सांगायला गेलं तर एक वाक्य आहे का, माथा जोपर्यंत टेकत नाही तोपर्यंत आमच्या जीवनात विवेक येत नाही. ऐका, माथ्यालाच महत्व आहे, माथ्यालाच. तुम्ही असा कधी रामराम बघितलं का चेअरमन? राम राम असं कधी? हा, राम राम हो असं, बरोबर आहे. असं बापू राम राम हो, हा हा, असं म्हणतात नाही, खाली वाकावं लागतं महाराज, नतमस्तक व्हावं लागतं.
बाप्पा राम राम होई बाई.
त्याचं कारण आहे. आणि जे झुकतच नाही माथा ज्याचा, सुभाषितकारानं सांगितलं, शुष्क काष्ठानी मूर्खाश्चन नमंती कदाचना नमंती फलिनो वृक्षाः नमंती गुणिनो जनाः. शास्त्रकाराने दुसरं उत्तर दिलं, ऐका.
नम्र झाला भूता तेने कोटिले अनंता, तेने कोटिले अनंता. हे नम्र झाला भूता तेने कोटिले अनंता, अनंता तेने कोटिले अनंता, अनंता तेने कोटिले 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 अनंता.
वा.
नम्र झाला भूखान तेने कोंडिले अनंता. महाराज नम्रता यावी लागते. हा, नम्रता नाही आली तर काय होतं कधी कधी महाराज, गुरुदेव महाराज सुंदर सांगायचे, थोडंसं चिंतन चांगलं आहे का. माझे गुरुदेव महाराज आमचे धर्मानंद सरस्वती सुंदर चिंतन सांगायचे, ज्याच्यात नम्रता नाही तो झुकतच नाही. ती काय असतं सांगतो तुम्हाला. तुमचे गोद्याच्या पट्ट्यातले आहात तुम्ही, गोदावरी नदीच्या तीरावरचे आहात बरं का पाटील. उत्तर आहे का? एक दिवस काय झालं, नदी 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 कुठली कुठलीही नदी असेल, गोदामाईचं उत्तर नाही, दुसरी नदी. नदी कुणाकडे गेली? समुद्राकडे गेली. पोरांनो ऐका रे बघा, समुद्राकडे नदी गेली आणि नदीनं समुद्राला सांगितलं, अय महिला मंडळ, नदी समुद्राला म्हणते, ए समुद्र माग तुला काय पाहिजे, काय पाहिजे, कुणाला कोण सांगायला? नदी कुणाला माग म्हणते? समुद्राला. आणि समुद्र कसा आहे? विशाल आहे, सर्व काही त्याच्याकडे आहे. आता समुद्र म्हणला, ए नदी, अगं तुलाच काही लागत असलं तर सांग म्हणे, मला कशाला मागायला लागली, मला काहीच नको. नदीनं लईच अट्टहास धरला म्हणे, आ माग माग म्हणे, तुला काय पाहिजे. आता लईच माग म्हणल्यानंतर ह्यानं म्हणलं चला मागून तर घेऊ म्हणला. ह्यानं काहीच नाही म्हणला. नदी एक काम कर म्हणला, कुठून आलीस? नदी म्हणजे राहेरून आले, म्हणजे राहेरून, हा राहेरून आली. मी एक काम कर म्हणजे राहेरला जा, आणि राहेरला जा आणि राहेरून काय कर म्हणली, पटकन जा आणि तुझ्या नदीतलं लवाळ घेऊन ये म्हणले. लवाळ माहितीये का? लवाळ लवाळच माहिती का तुमचं? लवाळ लवाळ ते लवाळ घेऊन ये. तिला वाटलं काय येडा समुद्र आहे. कधी कधी महाराज माणसाला काय मागावं हे बी कळालं पाहिजे, मागितलेलं त्याला बी त्याला कळालं पाहिजे, घेऊन मागितलेलं काय बाबा ते आलं का अहंकारामध्ये. हा आणि नदी धावतच आली राहायला म्हणले, लोकांनी गोळा केलं म्हणले बघा समुद्राला भेटायला गेले, पण काय सांगावं म्हणली, गेलं तर मुख्यमंत्र्याच्या दरबारात गेलं आणि राजाच्या दरबारात, मुख्यमंत्र्याच्या दरबारात त्याला म्हणला माग मुख्यमंत्री तुला काय पाहिजे? ते म्हणला काय नाही, म्हणला बाजरीची भाकर पाहिजे. काय पाहिजे? हा तू कुठल्या राजा माणूस मागायला का या समुद्राला मागाय सांग म्हणल्यानंतर ह्यानं काय मागितलं म्हणलं, लवाळा नदीतलं नदीतलं लवाळ ज्या वेळेस मागितलं, नदी आली महाराज, एवढी तुडून भरली महाराज, एवढी तुडून भरली, पण लवाळ निघायला तयार नाही. कसं निघल म्हणलं, हा निघायला तयार नाही, बेजार झाली. पाणी तुडुंब भरलं, शेजारी नदीकडचं गवत होतं महाराज, ती सुद्धा निघायला तयार नाही. जशी जशी नदी भरत जाईल ती लवाळ जसं तसं तळतळ होत जाईल, आणि तसं जसं पाणी कमी होत जाईल तसं तसं ती झुकत जाईल. महाराज चार दिवस झाले, दोन दिवस नदी वापस येते म्हणजे चार दिवस झाले, चौथा दिवस सप्त्याचा तरी नदी काय वापस काय नाही गेली. काला झाला महाराज, काला राहेरचा. आणि आता नदी म्हणजे लय पंक्तीचं खाल्लंय म्हणलं, आता हे लय बेजार झाले, पटकन जाऊन भेटू यावं. महाराज जात असताना नम्र नदी गेली आणि नदी नम्र गेल्यानंतर नदीला सांगितलं, नदी म्हणली अरे समुद्रानं सांगितलं आलीस? हो आले म्हणे. आणि सांग आणलास का? खाली मान घातली महाराज. ऐका, बराबरी समुद्राची कधी नदीनं करायची नसते महाराज. अहंकार आला की मग मी तुम्हाला कथेत सांगितलं ना महाराज, प्रमाण अनेक आहेत, सिद्धांत आहेत, सूत्रकार सांगतात, रामचरित्रानं सुद्धा सांगितलं महाराज. म्हणून एक लक्षात राहू द्या, नम्रता असावी लागते. मोठ्या माणसाचा आदर केला पाहिजे, मोठ्यांचा आदरच झाला पाहिजे. आणि तुम्हाला अजून सोपं करून सांगतो महाराज, छोट्यानी मोठ्याचा आदरच केला पाहिजे. कीर्तन किती ऐकले त्याला उपयोगच नाही महाराज. हजार कीर्तन ऐकते तर म्हातारा माणूस दिसलं तर ते सरक बाजूला असं. अरे तुला मान मर्यादा काही कळतो का? आदर संपला. आणि याच्यासाठी आम्हाला कीर्तन आणि कथा गेली पंधरा वीस वर्षांना तुमचा हा उपक्रम कार्यक्रम एवढा सुंदर चालतो महाराज. मला सांगा, तरी आपल्यामध्ये मला बदल दिसतोय, पण मला असं वाटतं अजून तुमच्यात बदल झालाच पाहिजे. का बदल झाला पाहिजे? एवढे सप्ते करून सुद्धा जर नांदेडसारख्या घटना तुमच्या भागात घडतात, घडतात की नाही महाराज? माझं बोलणं कळतंय ना तुम्हाला पोरांनो? तुम्हाला कळतंय ना माझं बोललेलं कळालं का? काय घडतंय? हा, काय घडतंय? काय तुलाच माहित नाही ना, आम्हाला कुठे विचारायलाच म्हणून. हा, अरे एक वाक्य सांगू का गड्या तुम्हाला? आता मी थोडंसं स्पष्ट बोलतो, तुम्हाला राग येऊ द्या गड्या माझा. हा, तुम्ही सप्त्यात पहिल्या दिवस आलो बाळासाहेब महाराज, पहिल्या दिवशी आलो हे फोटो बघितला आणि तुम्ही लावलाय फोटो, त्या त्या अलीकडल्या फोटोची बरोबर लायकी तरी आहे का हो? त्याच्या शेजारी लावलाय कुणाची? त्या अलीकडला फोटो लायकीच आहे का? कोणता? कुणाचा? चष्म्यावाल्याचा. चष्मा आहे का हो त्याला? हो, आज बघितलं चार दिवसात चष्मा आहे की नाही? तुमचाच आहे काय? त्याची लायकी आहे का महाराज? मी पहिल्या दिवशी बोललो. चार दिवस जर तुम्हाला कळाला नसेल तर उत्तर आहे का मला सांगू तुम्हाला? ती फोटो आम्ही नुसता हृदयात बॅनर लावून उपयोग नाही. आम्हाला छत्रपतीचे विचार अंतकरणात घ्यावे लागतात, लक्षात राहू द्या. छत्रपतीचे विचारच अंतकरणात नाही. हा, बोलायच्या गोष्टी सोप्या असतात, लक्षात राहू द्या. अरे छोट्या छोट्या लेकरांना सुद्धा सांभाळणं महाराज, मी बी एक पोरीचा बाप आहे ना महाराज. माझीही मुलगी सातवी आठवीला मुलगी आहे महाराज. रात्रंदिवस मलाही झोप येत नाही. बाप म्हणून मी हिंडतोय. आम्ही रात्रंदिवस महाराज बारा म्हणत नाही, काहीच म्हणत नाही ना, हात उडून सांगतो गड्या ही रात्री आता हे मला मग कळालं हा माणूस कुठून परभणी इकडे म्हणा कीर्तनाला आणि रिटर्न वापस. कुणी शिकविलंय धंदा? हे धंदा शिकविला आहे कुणी? पण आम्ही जी लागलेली ओढ आहे का नाही महाराज, तुम्हाला वेळ दिलाय की नाही, तो वेळ आम्ही पूर्णच करतो, लक्षात राहू द्या. रात्रंदिवस करतो, पण आम्ही तुम्हाला सुधारण्याच्या नादात कधी कधी दुःख वाटतं महाराज. मी महिन्यापासून ऑब्झर्वेशन करतोय, लक्षात राहू द्या ना मी काय बोलतो, तुमच्यावर जिम्मेदारी खरी. हातावर टॅटू काढू नका. छत्रपती जर काढायचे असेल तर हृदयात ठेवा, हृदयात.
काय करायचंय टॅटू? आणि छत्रपती तर झालं म्हणजे काय छत्रपती? लोक मला म्हणतात छत्रपती छत्रपती, काय छत्रपती? मला काही वाटत नाही महाराज. तुम्ही मला पुढल्या वेळेस बोलवा नाही बोलवा, मला काय घेणंच नसतं. साधू को एक घर की भिक्षा नाही तो दस घर की भिक्षा. तेच काय याचा अर्थ तुम्ही मला गोड बोलून तर मला जमतच नाही महाराज. पटलं घ्या, नाही पटलं तर बाजार आहे महाराज. आणि परमार्थ हा गोड बोलण्यासाठी करतच नाही, परमार्थ हा स्वतःच्या आनंदासाठी करतो. गरज नाही महाराज, मला दुसऱ्यासाठी चापलूशी येतच नाही. काय गरज आहे? गरज नाही. पण एक वाक्य तुमच्यासाठी बोलतो बरे, ह्यांच्यासाठी नाही. मात्र झालं हो झालं, लक्षात राहू द्या. कुठं ठेवून ठेवलं आपलं हे राज्य, कुठं ठेवून ठेवलं रे आम्ही? आणि काय रे राजे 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 काय? कुणाच्याही मागे हिंडत बसण्यापेक्षा एक वाक्य सांगतो, ते मुलीची घटना बघितल्यानंतर असं वाटलं मी मुलीचा बाप आहे गड्या. आज मी स्टेजवरून बोलून सांगतो तुम्हाला, मला आज वाटतं की असंच सर्व जावं, तलवार घ्यावी जेलमध्ये बसून त्याला तिथंच कापावं. माझी इच्छा होते. का काय इच्छा होते तुम्हाला? जावे त्याच्या वंशात वाकडे, लक्षात राहू द्या. का मी तुम्हाला माय बापाला म्हणून तुम्हाला सांगतो, महिला मंडळ, बापाची काही चूक नाही, त्याच्यात सत्तर टक्के तर चुका तुमच्या आहेत. नका येऊ दे त्याला कथेला, गरज नाही मला. काढतो तीन दिवस कशा तरी काढतो, नाही आले तरी काय करायचं मला? स्वंत सुखाय तुलसी रघुनाथ गाथा. वाक्य सांगतो तुम्ही का शंभरला सांगतो, नाही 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 आमची बाली नाही लई चांगली, असं मुस्कन हाणणारे बाली लई चांगली. कायची बाली चांगली आणि कायची कोण चांगली आहे? मैत्रीण कोण आहे? लई कळतं लेकराला, काय तर कळतं. अरे झोपत नाही लेकरू मोबाईल लावल्याशिवाय. हा झोपतं का लेकरू मोबाईल लावल्याशिवाय? काय बोलायलो मी? एक वाक्य सांगतो का तुम्ही माझ्या आत म्हणून बोलतोय, आणि ज्याला स्वतःला मानत नाही ना तुम्ही माझे, काही गरजच नाही ना महाराज. आणि एवढ्या एवढ्या लेकराची अवस्था बघितल्यानंतर आमचं रक्त सळसळलं पाहिजे महाराज. माझ्या जगद्गुरु तुकोबाराय पहा आणि माझ्या छत्रपती शिवरायांचा इतिहास पहा. मुघलांची सून छत्रपतीच्या समोर आल्यानंतर छत्रपतीने तिला काय म्हणावं? हा अरे तुकोबारायांकडे आलेले सुद्धा तुकोबारायांनी काय म्हणावं? जायो तू माते
हरी साया.
आणि आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. काय आदर्श घ्यायचा जगद्गुरु तुकोबारायाचा, काय घ्यायचा छत्रपती शिवाजी महाराजांचा, आणि काय कथा उपयोग आहे तुमचा? मी तर खरं हात जोडून सांगतो, तुम्ही पटलं घ्या नाही पटलं तरुण पोरांनो घ्या घरी. तुम्हाला वाटतं ही वेगळंच कसं बोलतोय, वेगळं बोलतो का? परिवर्तन होत नसेल तर ही सत्ता नाही केलेला बरा महाराज. मी माझ्या भागात लोकांना स्पष्ट सांगत असतो, स्पष्ट सांगत असतो माझ्या पोरांना आणि सर्वांना. नियम आणि रूल्स चालू केला, बाकी काही नाही. महाराज आल्याबरोबर छत्रपती शिवरायांची आरती करायची, लेकरावर संस्कार द्यायचे. तुम्ही आलेल्या कीर्तनकाला वॉर्निंग देऊन सांगा, बाकी काही सांगायचं ना, चापलूशी बाकी काय करू नको. आल्याबरोबर लेकरं कसे सुधारतील सांग, परिवर्तन होईल कसं सांग, हे सांग. काळाची गरज आहे ना महाराज. आता बेबीच्या डेटापासून गोड बोललं तुम्हाला चांगलं दोन तास तर राहो, पोपटपंची बोलायला काहीच लागत ना हो. शिक्षक असतील इथं काहीतरी, या माझ्याकडे पंधरा दिवसात कीर्तन करायला शिकवितो. बाजार आहे आमचा सध्या वारकरी संप्रदाय.
बाजार आहे बाजार, कुणी बी आपण टिकले आणून जाऊ. वा
लबाड जोडीती इमल्या माड्या, लबाड जोडीती इमले माड्या, गुणवंताना मात्र झोपड्या, हे गुणवंताना मात्र झोपड्या, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, वेशेला मनिहार उद्धवा, अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे
वा,
सरकार.
काय करायचं मला सांगा. का हो, माझे मित्र आहेत महाराज, सकाळी आम्ही सोबत होतो, आम्ही होतो सर्वजण महाराज. माझे परम मित्र इथं धनजला तुमच्याकडेच कथा चालू आहे ना, शिवानंद महाराज शास्त्री, उद्धव बापू शिंदे, कृष्णा भाऊ, सर्वच मला आसाराम, ही सर्व मंडळी तिथं होती. आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून बाहेर होतो. हा, सर्वच आम्ही आलो की बराबर पावणे बारा वाजता पावणे बारा वाजता आम्ही इथं दुपारी आलो महाराज. उद्धव बापू ही सर्वच होते, आसारामजी ही सर्वच. आता त्यांना आल्यानंतर मी त्यांना म्हणलं, बाबा समाज सुधारायच्या नादी कधी पडू नका. ज्याला खरा परमार्थ करायचा आहे ना त्यानं स्वतःच्या आनंदासाठी करा. त्या माणसाची किडनी गेली महाराज. हा, काय व्याधी आहे जगाला सांगण्या सांगण्यात आम्ही रात्रंदिवस पळतो महाराज. जगाला सांगण्याच्या नादामध्ये कधी कधी असं वाटतं की आपलंच काहीतरी चुकलंय का काय गड्या. रात्रंदिवस एवढं सांगून समजून सुद्धा जर तुमच्यात बदल होत नसेल तर उपयोग नाही. म्हणून हात जोडून सांगतो गड्या, ऐका आता तुम्हाला सांगतो. हे पोरगं इंग्लिश बोलत होतं, एक एक शब्द बोलत होतं, माईला लई गोड वाटतं महाराज, म्हणून एक वाक्य बोलतो पुढे चलतोय, लक्षात राहू द्या. शाळेचं शिक्षण हे तुम्हाला फक्त पोट भरण्याची कला आहे महाराज, पोट भरण्याची कला आहे. तुम्ही सुशिक्षित माणसं आहात. आता राग येऊ द्या, मी एक वाक्य म्हणून बोलतो तुम्हाला. ऐका रे पोरांनो, एक सोपं सांगतो तुला, ऐका. पाचवीचा विद्यार्थी नापास झाला तर डबल परीक्षा देऊन पास होतो ना? होतो ना तरुण मंडळ? डबल पास होतो ना? होऊ शकतो. चला, दहावीचा विद्यार्थी नापास झाला, डबल परीक्षा देऊन पास होऊ शकतो ना? मला उत्तर द्या. दहावीच्या पेपरमध्ये परीक्षेमध्ये किती पेपर असतात? किती पेपर असतात मुलींनो? किती असतात? सात का सहा? म्हणजे आता वाढला असेल, आम्हाला सांग होते बुवा. हां, सहा सहा पेपर होते, मान्य आहे. ऐका आता, सहा पेपरला वर्षभर अभ्यास करावा लागतो. मगाही बोललो मी तुम्हाला. आता ती तीन पे तासाचा पेपर सोडवण्यासाठी वर्षभर अभ्यास करावा लागतो. दहावीचा अभ्यासक्रम अकरावीला आहे का? आहे का नाही. अकरावीचा बारावीला आहे का? बारावीचा ग्रॅज्युएशनला आहे का? ग्रॅज्युएशनला एम ए ला आहे का? आहे का नाही? एम एचा पुन्हा बी एड ला आहे का? पी एड बी एड का पी एच डी इथपर्यंत आहे का? काही काहीच संबंध नाही. जो पहिलीचा अभ्यासक्रम आहे तो पाचवीला नाही, पाचवीचा दहावीला नाही, दहावीचा ग्रॅज्युएशनला नाही. मला उत्तर द्या. पण आमचा रूप पाहता लोचनी एकदा पाठ केला तर कवर आहे? कवर आहे महाराज, कवर आहे. <laughs> अरे कवर आहे. बरं जाऊ दे, तेही मला बोलायचं नाही. उत्तर आहे का? शाळेतला अभ्यासक्रम चेंज होतोय, अभ्यासक्रम चेंज होतोय. मला सांगा, लक्षात राहू द्या. एक उत्तर तुम्हाला देतो, शाळेचं शिक्षण ही फक्त पोट भरण्याची कला आहे आणि वारकरी संप्रदायाचं शिक्षण ही जीवन जगण्याची कला आहे महाराज, जीवन जगण्याची कला आहे. म्हणून मला असं वाटतं इतरत्र शिक्षणाबरोबर सुद्धा तुमच्या गावातले दहा तरी पोरं टाळकरी म्हणून उभा
यारे यारे लहान थोर, याचे भलती नारी नर, हो करावा विचार, नलगे चिंता कवना. यारे लहान थोर, याचे भलता नारी नर, एक विचार,
यारे यारे लहान थोर, याची भलता नारी नर, करावा विचार, नलगे चिंता कवनासी, नलगे चिंता कवनासी. यारे यारे लहान
याचे भलता नारी नर, विचार.